जी।
भगवान आपको खुश रखे।
KD palace hotel आहे.
Take care. जरा संभल के।
जेवतो तुम्ही. हे बघा मी जेवतोय, हे बघा इथं जेवतोय.
अब आपने सहारा दिया है तो जिंदगी संवर ही जाएगी।
हा इथं TV आहे. 2 तासानंतर TV चालू झाला आहे.
सर चिक्की, सर चिक्की लीजिए सर, बहुत बड़ी चिक्की सर, सर चिक्की लीजिए सर, सर चिक्की लीजिए, लीजिए।
2 तासानंतर TV चालू झाला आहे.
क्या बात है भैया,
देखना पूजा तैयार हुई कि नहीं, लड़के वाले उसको देखने आते ही होंगे।
हॉटेलला वन नाईटला 1400 रुपये भाडं आहे.
आते हैं तो आने दो, मगर मैं कह देती हूँ कि मैं रिश्ता ठोक बजा के करूंगी।
मस्त आहे.
पहले देखूंगी कि लड़का दिखने में कैसा है।
आज मी 15 वर्ष झाले ड्रायव्हिंग करतोय.
हमारी पूजा से उसका जोड़ जमना चाहिए बस।
माझ्या 15 वर्षामध्ये कुठल्याही मालकाने मला रूम घेऊन दिले नाही,
तेरे इन्हीं नखरों की वजह से तो तू अब तक कुंवारी रह गई है। हर लड़के में कोई ना कोई खामी ढूंढती रहती है। किसी का कद छोटा है, कोई काला है, किसी में ये प्रॉब्लम है, किसी में वो प्रॉब्लम है।
पण आत्ता ज्या मालकाबरोबर आलो आहे तो मालक खरंच चांगला आहे.
ये करते करते सारी खामियां तुझ में आ गई।
त्याने मला झोपण्यासाठी रूम घेऊन दिली.
हाथों में मेहंदी लगाने की जगह बालों में मेहंदी लगाने के दिन आ गए हैं।
आणि
ठीक है ठीक है, किसी भी ऐरे गहरे से शादी करने से तो अच्छा है कि मैं जिंदगी भर कुंवारी बैठी रहूं।
जेवढे बी ड्रायव्हर आहेत, ज्या त्या गाडीवर काम करतायत,
और देखो भैया, कह देती हूँ, बेटियों की शादी के मामले में।
प्रत्येक गाडीच्या मालकाला नम्र विनंती की त्यांनी ड्रायव्हरला रूम घेऊन द्यावी. ड्रायव्हरचा हाल करू नये, गाडीत झोपायला सांगू नये. गाडीत ड्रायव्हरची पाठ दुखते. लाँग रूटला जर कधी गेलात तर ड्रायव्हरला रूम घेऊन द्या, ही नम्र विनंती आहे माझी. ड्रायव्हरला जर तुम्ही चांगलं ठेवलात तर गाडी हायवेवर चांगली राहणार. ते पण कशी राहणार, ड्रायव्हरचे डोळे चांगले तर ड्रायव्हर चांगला. ड्रायव्हरचे डोळे वाईट मग तुमची गाडी आणि तुम्ही घाटात, मग फार 1000 फूट खाली जाणार मग तुम्ही घाटात. नम्र विनंती आहे माझी की तुम्ही ड्रायव्हर लोकांना रूम घेऊन देत जावा, कारण की तुम्ही एवढा पैसा घालून ड्रायव्हर बोलवताय, तुम्ही सेफ तर सगळं सेफ. माझं जेवण झालं आता, आता मी झोपणार आहे. हे काय एवढं, हे एवढं खायचं बाकी आहे अजून, हे एवढं खाल्लं की झोपणार. थोडा वेळ TV बघणार. पिक्चर लागला आहे हसीना मान जाएगी, ते बघणार आणि झोपणार.
ठीक आहे, झोपतो मी. उद्या सकाळी परत भेटतो. बाय.